फायनली ऍड करतोय कोथिंबीर आणि गरमागरम खाऊन आता प्रांजू भेटून जाणार स्कूलमध्ये.
कोथिंबीर छानपैकी बऱ्यापैकी मध्ये आणि वरून सोडणार आहोत आपण अजून तुपाची धार.
तुपाची धार.
प्रांजू दीदी एकदम बघते कधी मला खायला भेटतंय, कधी मी खाते गरम गरम.
हा, आणि आज टिफिनला काय नेणार आहे प्रांजू? हा कुठला तांदूळ आहे सांग प्रज्ञू?
तुला खिमाट.
प्रज्ञूसाठी खास करून लागतो मऊ भात वगैरे करायला कधी, आणि हा पण मऊच होतो.
आपल्या घरगुती तांदळाचा पण मऊ भात होतो.
हा, नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे. आज आम्ही बाजारातून आणलेला तांदूळ आहे, खास करून त्यापासून एक खिचडी तयार करणार आहोत. घरच्या घरी साधा सिंपल काहीतरी पदार्थ. नवीन तांदूळ आणला आहे, इंद्रायणी तांदूळ आहे. तर तो गोन आजच खोलणार, म्हटलं चला व्हिडिओ पण करूया. आणि प्रांजू गेले ट्युशनला, तिला आणायला पण जायचं आहे आणि त्यांची आता एक्झाम पण सुरू झाली आहे, टेस्ट एक्झाम. आणि प्रज्ञू पण रेडी होतो. प्रांजूचा सकाळचा ट्युशन असतो 9:30 वाजता, तिला आणायला पण जायला लागतं नंतर 11:30 वाजता. तर त्याच्या अगोदर ही सगळी तयारी करायची आहे. आणि आजचा डेली ब्लॉग, सो रुटीन आणि संपूर्ण आजचा दिवसभराचा ब्लॉग असणार आहे. सकाळची वेळ, अन्नाचा इकडे आई आहे, नाश्ता चालला यांचा, काय सँडविच, सँडविचच. या बाजूला बघतोय हे आम्ही तांदूळ आणले कुठून, बाजारात ना, आमच्या इकडे ओल्ड पनवेल, तिकडे गणेश मार्केट आहे, सॉरी मिरची गल्ली, मिरची गल्लीच्या इकडून.
बाजारातून इंद्रायणी मिरची गलीकडून.
तर आम्ही तिकडे गेलेलो. मिरची गल्लीत खूप अशी जुनी जुनी दुकान आहेत तिकडे पनवेलला, तर तिकडेच आम्ही गेलेलो ह्यावेळेस.
हा
नाही तर आम्ही उरणनाका फिश मार्केटच्या बाजूला तिकडे घेतो कधी कधी, कधी कधी डिमार्टला घेतो. जास्त करून आमचा रेग्युलर घरी वापरतो तांदूळ आहे ना, तो आमच्या गावावरूनच आणतो. पण असे काही समजा बासमती म्हणा किंवा कोलम म्हणा किंवा ह्या गोष्टी आपल्या कधी कधी लागतात ना, तर त्या आम्ही असा आमच्याकडे मार्केट आहे खूप मोठा, तिकडे पण लोन घेत असतो. तर हा आज आम्ही आणलाय तो इंद्रायणी तांदूळ.
हो.
तर हा खोलायचा आहे, उद्घाटन करूया चला. की धागा असतो तो काढला ना धागा की ऑटोमॅटिक निघतो. एवढी मोठी गोन त्याने पॅक केलेली असते, असं सहज किती निघतं, पण तोडायचा निघणारच नाही. हा मस्त छान असा तांदूळ आहे, मस्त सुवास पण छान येते. हा कसा जरा नरम होतो भाताचा.
हम्म.
हा कुठला तांदूळ आहे सांग प्रज्ञू?
तुला खिमाट.
प्रज्ञूसाठी खास करून लागतो मऊ भात वगैरे करायला कधी, आणि हा पण मऊच होतो.
आपल्या घरगुती तांदळाचा पण मऊ भात होतो.
हा नवीन तांदूळ असतो ना आमच्या गावाहून आणलेला.
नवीन तांदूळ असेल त्याचा. हा. हम्म.
आता आम्ही आणले, आईसोबत गेलेलो आणायला गावाला, तेव्हा मी आणलेला, तो संपला, एक महिना जास्त चालला तो.
संपला. हा. हम्म.
आता जाणार तेव्हा घेऊन येऊ परत. आणि हा आता वापरूया सध्या. तर आज खिचडीसाठी भात घेतोय, तांदूळ काढून घेतोय आणि आज बनवतोय खिचडी याच्यामध्ये.
हो.
इंद्रायणी तांदूळ सहज जरी असा घातला ना आपण घरी आणि काहीतरी तोंडी लावायला असेल तरी पण खूप सुवास लागतो. आणि हा आणखी दुसरी गोष्ट, हा इंद्रायणी तांदूळ आजकाल भरपूर साऱ्या हॉटेलमध्ये पण असतो, म्हणजे जिथे थाळी वगैरे आपण बऱ्याच ठिकाणी जातो तिकडे हा फिश मासे यांच्यासाठी सोबत, त्याच्यासोबत पण मस्त लागतो, चिकन करी सोबत वगैरे.
हा. बऱ्याच ठिकाणी रस्स्यासोबत खायला एक नंबर असतो तो भात. फिश मासे, फिश करी, चिकन करी किंवा काय असेल, हा खूप छान लागतो.
तर आपण हा वापरत जाऊ संडे विंडे कधी.
पण तो भात तुम्हाला गरम गरमच खायला पाहिजे, त्याला त्याची चव छान पडते.
हा, तर चला आता खिचडीसाठी साहित्य शेंगदाणे, वाटाणे म्हणजे मटार काढले सगळे, टोमॅटो, कांदा आणि हे मिरची, आलं लसूण पेस्ट आणि डाळ घेतले.
मिरची, आलं लसूण वगैरे, डाळ वगैरे लागणार आहे, त्या अंदाजाने घेऊ सगळं आपण.
चला हा, तर आईचा नाश्ता झालाय.
हो, नाश्ताला खाऊन झाले सगळे मला.
हा,
आज सगळ्या नाश्त्याला सँडविच बनवले होते ना.
सगळ्यांना नाश्ता सँडविच.
हां,
आपल्याला लागेल एका वेळेपुरता गरम गरम खायचं आहे. तर मला वाटतं किती 2-2.5
2 वाटी घेऊया.
डाळ किती घ्यायची, अर्धी वाटीपेक्षा जास्त.
जास्त.
तर हे मिक्स करून घ्यायचं असं सगळं. प्रज्ञू काय बोलताय?
तू रोज जातो ना बेटीला आणायला?
प्रांजूला दररोज त्याला जायचं असतं, दररोज.
आता स्कूलला जायची तयारी तुझी, स्कूलला जायचंय ना आता.
तर तिकडे तांदूळ घेतलाय तो आपल्याला हा कुकरला लावायचा ना.
कुकरला लावायचंय. आता हे आलं लसूण आहे ना थोडं, ह्याच्यामध्ये थोडंसं मी ठेचा बनवणार आहे, थोडासा त्याला ठेचून घ्यायचं, मिरची वगैरे घालून.
हा, चेचून घ्यायचा. हे बघा, खलबत्त्यामध्ये असा ठेचून पूर्ण त्याचा ठेचा तयार केलाय. हा आपल्याला फोडणीला वापरायचा आहे. मिरची, आलं लसूण असं मिक्स आहे सगळं. प्रांजू आले ट्युशनवरून. आता प्रांजूचा हा टायमिंग आहे याचा, सकाळी सकाळी 9:30 वाजता जाते ट्युशनला आणि येते बरोबर 2 तासानंतर. तर तिचा पण आता नाश्ता वगैरे होईल. तर मंडळी आता प्रांजूचा ट्युशन झालेला आहे. त्यानंतर घरी येऊन तिला आम्ही एक्स्ट्रा ॲडिशनल पण आम्ही क्लासेस लावतो. खास करून भांजू क्लासेस आहेत, ज्याच्या माध्यमातून मुलांना मॅथ्सच्याबद्दल, गणिताबद्दल चांगली आवड निर्माण होते आणि त्याच्या माध्यमातून प्रांजूचा पण अभ्यास चांगला होतो. तर ऑनलाईन ते क्लासेस असतात. आम्हाला त्याबद्दल आपल्या जवळच्या मित्रांकडून कळालं आम्हाला की ते चांगले क्लासेस घेतात त्यावरती आणि ऑनलाईन असतं सगळं ते. तर ते प्रांजूचा आता एक अर्धा पाऊण तास तरी ते चालणार आहे क्लासेस आणि नंतर मग तिचं सगळी स्कूलची तयारी, कारण दुपारी ती स्कूलला जाते आणि त्याच्या अगोदर तिच्या सकाळचा सगळा वेळ असा रिव्हिजन आणि प्रॅक्टिस करण्यामध्ये जातो. तर आता आपल्याला करायची आहे ऑनलाईन क्लासेस. प्रांजूला या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून एक चांगला फायदा व्हायला लागला आहे. ती ट्युशनला तर रिव्हिजन करतेच, प्लस तिला खास करून या क्लासेसच्या माध्यमातून तिला एक गणितात शिकायला आणखीन आवड निर्माण झाली, कारण याच्यामध्ये वेगवेगळ्या मेथडने ते शिकवतात आणि त्या टीचर आहेत त्या खूप समजूतदारपणे समजवत असतात, त्यामुळे शिकायला त्यांना खूप इझी होतं. मंडळी, हा course world fastest human calculator mister Nilkanth Bhanu यांनी बनवलेला आहे. बऱ्याच जणांना मॅथ्स हा सब्जेक्ट हार्ड वाटतो आणि आपल्याला लहानपणी आपण करत असताना आपल्याला असं मॅथ्स हार्ड वाटायचं, पण जेव्हा वेगळ्या मेथडने भांजू क्लासेसमध्ये शिकवतात ना, त्यावेळेस मुलांचा त्यामध्ये इंटरेस्ट वाढतो. आणि प्रांजू पण तशीच आता हळूहळू मॅथ्समध्ये आता हुशार होत चालले आणि तिचा आवडता सब्जेक्ट आता मॅथ्सच आहे. पूर्वी पण त्यात तोच आवडायचा, पण जेव्हापासून आम्ही क्लासेस लावले ते आणखीन त्यात स्मार्ट व्हायला लागले. खास करून तिला सगळ्या सब्जेक्टपेक्षा जास्त मार्क्स तिला मॅथ्समध्ये असतात. तर तुम्ही सुद्धा भांजू क्लासेस जॉईन करू शकतात. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे. पहिल्या 100 मेंबरसाठी ते फ्री, पहिला क्लासेस फ्री असतो, तर तुम्ही ते जॉईन करू शकतात. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे.
हे वाटाणे आहेत ते मी उकडायला ठेवलेत ह्यासाठी की लवकर शिजायला पाहिजेत म्हणून. आणि इकडे आपली शिजले पूर्ण तांदूळ मऊ झालेत एकदम आणि सुगंध पण मस्त सुटलाय तो ह्याचा इंद्रायणीचा जो सुगंध असतो ना तो मस्त येतोय छान.
तांदूळ चांगलं खमंग छान सुटलाय. हा,
आता आपण फोडणीची तयारी करूया.
आता याच्यामध्ये हळद वगैरे घातलेली सगळं.
ह्याच्यामध्ये मी मुगाची डाळ, हळद आणि थोडंसं मीठ घातलंय.
अच्छा, ओके.
पूर्ण नाही मीठ घातलंय, थोडंसं अंदाजाने घातलंय.
चांगलं शिजलं. किती, 2 शिट्ट्या काढल्या? 3, 2 शिट्ट्या काढल्या.
2 शिट्ट्या घालल्या. 2 शिट्ट्यामध्ये शिजतात डाळ आणि भात. आणि
तर आता ही फोडणी द्यायची आहे, त्यासाठी फोडणीसाठी साहित्य.
फोडणी साईडसाठी घेतले, मिरच्या घेतल्यात ह्या सुक्या, हे आपण ठेचा केला तो.
ओके, हां,
त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, हे बाकीचे सगळे मसाले लागणार आहेत आपले.
Okay okay ओके, बरोबर.
main लागणारे जिरा आणि मसाले थोडे, हिंग इकडे आहे.
हिंग पण घेतलाय.
हां, आणि आपण फोडणी घीमध्ये देणार आहोत, त्याचा सुगंध खूप छान येईल.
इकडे आता हे करतोय घीमध्ये, तुपामध्ये करतोय, तरच ती छान लागते आणि गरमागरम मस्त लागते.
आणि ह्याच्यावर आपण थोडं वांग्याचं काप पण करणार आहोत
ओके, तोंडी लावायला.
तोंडी लावायला.
तर काही पटकन बनते, अगदी झटपट बनणारा पदार्थ आहे.
हां, झटपट. आता तुम्हाला कधी कधी सगळे साहित्य बनवायला कंटाळा येतो, कधी कधी संध्याकाळच्या वेळेला भाजी करा, डाळ करा, हे सगळं करायच्यापेक्षा एकच छान खिचडी केली, चवदार पण लागते आणि टेस्टी पण लागते एकदम मस्त.
हां, येस. तर सगळ्यात पहिला फोडणीला पण घालतोय जिरा.
हां, बऱ्यापैकी घालायचं आपल्याला.
जिरा बऱ्यापैकी घालायचा आहे.
हां, त्या मिरच्या त्या पण फोडणीला घालणार आहोत.
मिरच्या फोडणीला तापलंय चांगला. लसूण पेस्ट आणि ते मिरचीचा ठेचा पूर्ण केलेला तो
हां, ते आपण
हिंग घालायचा थोडासा. कांदा, 2 कांदे घेतलेले मीडियम साईजचे, सोबत टोमॅटो पण ऍड केले. आता सगळे मसाले ऍड करूया.
थोडे थोडे मसाले ॲड करायचे आपल्याला.
हळद, घरगुती मसाला तिखट आणि धना पावडर, थोडासा गरम मसाला.
धना पावडर, थोडासा गरम मसाला घातला.
आणि फोडणीला चांगला मस्त फ्राय झाला ना की छान चव येते ते. वाटाणे उकळलेले घालतोय, त्यातलं पाणी काढलं आणि शेंगदाणे पण घालायचे सोबत.
वाटाणे पण घालायचे आणि शेंगदाणे
यावेळेस आमच्या घरातल्या सगळ्यांची फेवरेट आहे ही खिचडी.
फेवरेट आहे. हां
आम्ही कुठे बाहेर असं फिरायला गेलो आणि कधी उशीर झाला ना आमच्या घरी यायला, तर आम्ही ही अशी खिचडी करत असतो.
हां, यायला बनवतो.
आज एकदम जेवण असं साजूक आहे.
इकडे मस्त फोडणी चांगली शिजतानाच आपण इकडे आता राईस ऍड करतोय, कारण कांदा टोमॅटो चांगले मेल्ट झालेले, वाटाणे पण आपण उकळून काढले होते, शेंगदाणे ते शिजतात.
राईस घालणार आहे. हां, शिजतं. पाणी घालायचं आहे थोडं थोडं,
ओके,
मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घेऊया. ही साधी सिंपल रेसिपी, आपल्या रेसिपी अगदी साध्या सोप्या असतात घरगुती, पण बऱ्याच जणांना आवडतात आणि बरेच जण बनवून बघतात ना घरी, तर त्यांना खूप आवडतात त्या रेसिपी.
हो, बनवून बघतात. हो,
आणि तुमची छान छान प्रतिक्रिया पण, त्याबद्दल thank you. आपली इंद्रायणी तांदळापासून खिचडी तयार होणार आता आणि सुवासच मस्त सुटलाय, त्यामध्ये तुपाची धार आहे, त्याच्यामुळे आणखीनच भारी लागणार आहे.
मस्त सुटलं. एक नंबर.
जेवताना पण थोडं थोडंसं तूप घेतलं ना आपण तर काय सर्रास एकदम लय भारी. असं आपण डायरेक्ट खिचडी जास्त कुकरला लावून पण करू शकतो, पण अशी जास्त चांगली लागते.
डायरेक्ट पण करू शकतो. हे फोडणी लागते ना त्याला चांगली.
हा, फोडणी चांगली आपण मस्त तळून वगैरे करतो ना, त्यामुळे अशी छान लागते एकदम.
हो, छान लागते. मीठ थोडं सुरुवातीला घातलं होतं मी, त्या अंदाजाने आपण थोडं घालूया आता.
वरून टेस्ट करून तुम्ही ऍड करू शकतात.
हां, परत ॲड करू शकतो.
मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट असेल ना तर एकदम खिचडी पण मस्त.
हो. स्कूलची तयारी
स्कूलची तयारी, आज एक्झाम आहे. आज कुठला पेपर आहे?
आहे ना?
मराठी आहे.
हां, आज
आज मराठी आहे. आणि प्रांजू प्रज्ञू रेडी होत आहेत स्कूलला जायला. आणि आज तुला भांजू ऍप वरती आपण जे छानपैकी तुझं सेशन चाललं, कसं वाटलं तुला?
मस्त.
चांगलं शिकवत होतं ना टीचर त्या, समजून सांगत होत्या.
आणि मस्त इंग्लिशमध्ये टॉकिंग करत आहे.
हा,
स्कूलमध्ये मॅथ्स टीचर पण छान शिकवते ना.
ट्युशन स्कूल प्लस हे ॲप असं तिचा पूर्ण आता स्टडी चाललेला आहे.
हां,
प्रज्ञूचा पण आता हळूहळू सुरू होईल क्लास वगैरे.
प्रज्ञू पण करतो अभ्यास वगैरे, सांगता नाही, फक्त त्याला कलरचं थोडा हार्ड जात आहे, बाकी हुशार आहे तो पण.
हा बरोबर. हा येस, त्याला चॉकलेट पाहिजे स्कूलमध्ये. आणि काल त्याच्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे पण होता ना प्राज्ञू?
नाही.
काय त्याचं नाव? नाव काय त्याचं?
जोयल.
जोएल. काय दिलं त्याला गिफ्ट? काय दिलं त्याने तुम्हाला?
पुस्तक दिला.
पुस्तक दिला आणि पेन्सिल, चॉकलेट दिला.
चॉकलेट.
अजून काय दिला? तू त्याला विश केलं की नाही? हॅपी बर्थडे केला ना? हा, मग तुझा बर्थडे कधी आहे? या महिन्यात आहे ना? टाइम आहे ना ह्या महिन्यातच आहे पण. मग तू पण देणार ना काहीतरी स्कूलमध्ये?
हा, मस्त मस्त यमी यमी ही खिचडी कुणाला हवे बघ, किती मस्त बघ.
मला पाहिजे खिचडी.
असं सूप सारखी गरम गरम खायची, भुरकून भुरकून कशी खायची, भुरकून भुरकून.
पाहिजे.
किंमत कसं खातो मऊ खिचडी
मऊ भात.
खिचडी दाखव मला खिचडी.
वाटाणे घालून शेंगदाणे घालून बनव. प्रांजू दिदी आताच गेली स्कूलमध्ये आणि इकडे प्रज्ञू दादा आहे. दोघांना सोबत घेऊन यायला लागतं. प्रज्ञूचा 15 मिनिटं थांबायला लागतं आम्हाला. 15 मिनिटांनंतर प्रज्ञूचा स्कूल आहे टायमिंग.
हा,
तर प्रज्ञू बसणार.
इंग्लिश इंग्लिश.
काय करणार आता टाइमपास?
मित्रांना भेटतो इकडे.
तुझे मित्र आलेत काय मस्ती करायला?
आलाय.
शाळेचा इकडचा परिसर.
आता स्कूलमध्ये गेल्यावर तुम्ही काय करणार पहिल्यांदा? अभ्यास करणार की मस्ती करता?
प्रेयर.
प्रार्थना बोलता? कोणती प्रार्थना बोलता?
ईश्वरा तुझ्या
नाही ते नाही, ते हे बोलता ना तुम्ही, जनगण हे बोलता तुम्ही? हा, तुला येतं ना बोलता ना?
राष्ट्रगीत.
हा बरोबर. मला कधी बोलून दाखवणार?
राष्ट्रगीत बोलतो प्रज्ञा, रात्री झोपताना बोलतो,
हा रोज बोलतो, घरामध्ये प्रॅक्टिस चालूच असते त्याची.
घरी आला की सुरू.
कधी बोलून दाखवणार आपल्या माणसांना? तुला बोलता नाही येतं ते.
प्रांजू प्रज्ञेला आलोय सोडून स्कूलमधून आणि आता वाजले थोडेसे उशीर झालाय. आमच्या एक इकडे सीएकडे पण काम होतं, तिकडे गेलेलो आणि आता आलोय घरी. आज जेवणाला थोडासा उशीर झालाय. वांग्याचे काप करतोय.
वांग्याचे काप करते आता पुरतेच करते मी, आपल्याला खायला पाहिजे तेवढे.
ओके. बेसन पीठ.
बेसन घेतलंय, इकडे मसाले घातलेत आपले घरगुती जे आहेत सगळे, आणि मिक्स करायचे असं.
ओके. हां. आजचं वातावरण एकदम वेगळंच झालंय, ऊनच नाही, असं आबूट आबूट एकदम. व्हेज मच्छी
सुरमई आहे मग मोठी मोठी सुरमई आहे, सगळं घातलंय.
सुरमई ना, मीठ वगैरे घातलंच आहेत ना? वांग्याचे काप रेडी झालेले आहेत आणि आज आम्ही बसतोय बाल्कनीत जेवायला.
रेडी झालेत. बाल्कनीत मजा घेतो आज जेवणाची.
जर आमच्या बाल्कनीचं काम चाललंय त्याच्यामुळे या इकडे जेवायला. इकडे उजेड मस्त येते, पत्रे काढलेत आम्ही इथले.
गरम होतं ना?
गरमागरम veg fish.
पापड आहेत ना?
सगळ्यांना जेवण वाढताना या जेवायला. दुपारचं जेवण आहे आमचं, दुपारचं जेवण आज 3 वाजता आहे. <laughs>
हो,
काम चालू आहे जरा घरात छोटा मोठा मेंटेनन्स. मस्त झालंय, एकदम छान झालंय,
मस्त आहे.
चांगलं शिजलाय पण मऊ मऊ आणि भाताचा सुवास पण छान येतोय आणि त्यामध्ये तूप घातलंय ना तर आणखी मस्त.
चव पण छान येते.
आणि सोबत वांग्याचं काप आहे ते पण मस्त लागतंय सोबत.
हो हो.
कधीतरी असं हलका फुलका खायला पण छान वाटतं आहे नाही?
मस्त. लय भारी.
काय जेवायला.
या सगळ्यांनी तुम्ही जेवायला दुपारचं आज मौसूद खिचडी आणि अशी नक्की तुम्ही रेसिपी करून बघा घरी पण.
भारी झाले.
आणि त्याच्यामध्ये वाटाणे घातले, शेंगदाणे घातले
आणि आज काहीतरी चेंज वाटतंय, आम्ही जेवायला बसलो इकडे बाल्कनी.
बाल्कनीमध्ये.
तर मंडळी अशा प्रकारे होता आमचा आजचा दिवस, ज्याच्यामध्ये तुम्हाला आमच्या घरी बनवलेले खास करून इंद्रायणी तांदळाची खिचडी दाखवलेली आहे, दिवसभराचा रुटीन दाखवलेला आहे, मुलांसोबत जेव्हा आम्ही स्कूलमध्ये त्यांना शाळेत सोडणं आणणं ह्या गोष्टी असतात त्या पण तुम्हाला गोष्टी शेअर केलेल्या आहेत. कारण बऱ्याच जणांच्या कमेंट पण होत्या की दादा तुम्ही ह्या गोष्टी पण तुमच्या दाखवा रुटीन लाईफमध्ये, जे मुलांसोबत काय काय करतात वगैरे, किंवा दिवसभर तुमचं शेड्यूल काय असतो तो थोडक्यात दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे. सगळ्या गोष्टी काय शूट करता येत नाही कारण खूप बिझी असतो त्यात आणि सगळ्यात वेळेस ते शूट करायला जमत नसल्यामुळे ते काही गोष्टी दाखवायला तुम्हाला ते दाखवलेल्या आहेत. आणि मुलांसाठी आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहेच. आपण प्रोफेशनमध्ये बिझी असतो, परंतु त्यांच्यासाठी पण वेळ काढणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या लाईफमध्ये आपल्या मुलांसाठी वेळ काढत असतो. काही जणांसाठी जमत नाही, काही जण जॉबवरती असतात, म्हणजे हजबंड वाईफ दोघं पण नवरा बायको, आणि घरात मग आजी असते ती मुलांवरती लक्ष ठेवत असते, किंवा घरातले इतर काही मेंबर्स असतात ते पण बघत असतात. तर प्रत्येकाची लाईफ असते, प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रत्येकजण काही ना काही तडजोड करूनच करत असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.